राष्ट्रवादी कॉग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ यांच्या मालकीचा गिरणा साखर कारखाना सोमवारी ईडीनं जप्त केला. चारशे कोटींचा कारखाना आर्मस्ट्रॉंग कंपनीनं अवघ्या सत्तावीस कोटींना विकत घेतला होता. राष्ट्रवादी कॉग्रेसचे नेते आणि माजी सार्वजनिक बांधकाम मंत्री छगन भुजबळ आणि त्यांच्या कुटुंबियांविरुद्ध अंमलबजावणी संचालनालय ईडी कडून चौकशी सुरू असून नाशिक जिल्ह्यातील साखर कारखाना आणि दोनशे नव्वद एकर जमीन सोमवारी ईडीनं जप्त केली आहे. या मालमत्तेची किंमत अंदाजे पंचावन्न कोटी रुपये आहे. ईडीनं काळा पैसा प्रतिबंधक कायद्यांतर्गत कारवाईविषयी आदेश काढला. भुजबळ यांच्या आर्मस्ट्रॉंग इन्फ्रास्ट्रक्चर या फर्मच्या मालकीची ही मालमत्ता आहे. गिरणा साखर कारखाना या नावानं हा कारखाना असून त्याच्यासह दोनशे नव्वद एकरच्या जमिनीबाबत ईडीनं प्रतिबंधात्मक आदेश काढून भुजबळ कुटुंबाला या मालमत्तेच्या वापराबाबत मनाई केली आहे. भुजबळ कुटुंबाने दोन हजार दहा मध्ये कर्जवसुली लवादाच्या लिलावात हा कारखाना कमी किमतीत म्हणजे सत्तावीस कोटी रुपयांना विकत घेतला होता. छगन भुजबळ यांनी मिळवलेल्या काळ्या पैशातून हा कारखाना आणि दोनशे नव्वद एकर जमीन विकत घेतल्याचा दावा ईडीनं केलाय. ईडीनं केलेली जप्तीची ही चौथी कारवाई असून या अगोदर भुजबळ कुटुंबाच्या दोनशे ऐंशी कोटी रुपयांच्या स्थावर आणि जंगम मालमत्ता जप्त करण्यात आल्यात. या जप्तीच्या आदेशामुळे भुजबळ कुटुंबाला या मालमत्तांपासून मिळणारे उत्पन्न घेण्यास मनाई करण्यात आली आहे. या आदेशाविरोधात त्यांना सहा महिन्यात काळा पैसा प्रतिबंधक कायद्यांतर्गत निर्माण केलेल्या लवादाकडे दाद मागता येणार आहे. ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराचे लाईफलाईन, अहमदनगर.